सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. लोकसभा निवडणूक कालावधीत प्रिंट व सोशल मीडियावर फेक न्यूज प्रसारित करणे गुन्हा असून अशा तक्रारी प्राप्त झाल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा सायबर पोलिसांकडून देण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्या प्रतिबंधक कारवाई करण्यात येत आहेत. सोशल मीडियावर सायबर पोलिसांची नजर राहणार आहे. निवडणूक काळात प्रिंट व सोशल मीडियावर फेक न्यूज, बदनामीकारक मजकूर प्रसारित करणे, अफवा पसरविणे, द्वेषपूर्ण संदेश व्हायरल करणे, खोटे संदेश पाठविणे कायद्याने गुन्हा आहे. तक्रार प्राप्त झाल्यानंतर संबंधितांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा सायबर पोलिसांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे. श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी लोणार येथे रविवारी राहत्या घरात तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली. सनी पावलस सुडगे असे मयत तरुणाचं नाव असून या प्रकरणी आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सनी सुहगे हा युवक टाकळी लोणार येथे एकटाच राहत होता. त्याचे आई वडील पुणे येथे कामानिमित्त स्थायिक होते. रविवारी संध्याकाळी शेजारील नातेवाईकांना सनी घरात गळफास घेतलेल्या स्थितीत आढळल्यानंतर श्रीगोंदा पोलिसांना कळविण्यात आले. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. टाकळी मानू दरोड्यातील संशयित आरोपी माजी नगरसेवक तुकाराम पवार यांच्यासह 6 जणांना पाथर्डी न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तुकाराम धोंडीराम पवार, अजिनाथ भागीनाथ पवार, गणेश रामनाथ पवार, विनाथ बबन बर्डे, अविनाश काशीनाथ मेहत्रे, अमोल सुभाष मंजुळे या आरोपींना तपासी अधिकारी नितीन रणदिवे यांनी न्यायालयात हजर केले होते. तुकाराम पवार यांच्यासह अन्य आरोपींना यापूर्वी अटक केली होती. त्यांना 19 तारखेपर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी दिली आहे. बिबट्यासोबत सहजीवन जगता जगताच आता मात्र हाच बिबट्या जिल्ह्याची डोकेदुखी ठरू लागला आहे. दिवसेंदिवस बिबट्याच्या वाढत्या संख्येपुढे वन विभाग हतबल झालेला पाहायला मिळत आहे. नुकतेच बिबट्याने शहराचा भाग असलेल्या केडगावमध्ये दर्शन दिले. शहरी पट्ट्यात बिबट्या आल्यानंतर झालेली पळापळ नागरिकांनी अनुभवली. काही जण जखमी झाली. ही परिस्थिती पुन्हा उद्भवू नये म्हणून तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. मागील लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने राज्यात 48 लाख मते घेतली. सध्या महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या घटक पक्षाचे बळ पाहता ही संख्या त्यांच्या बरोबरीने आहे. आम्ही जागा वाटपात 1-2 पावले मागे घेऊ शकतो, मात्र तसे न झाल्यास लोकसभेच्या सर्व जागा लढविण्याची पक्षाची तयारी आहे, असा इशारा वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांनी दिले आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. संगमनेर तालुक्यात एका पानाच्या दुकानावर एका अल्पवयीन मुलीवर अमानवी अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली असून अत्याचार झालेल्या मुलीने बदनामीच्या भीतीने विषारी औषध पिऊन आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आरोपींना कठोर शिक्षा करा अशी मागणी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केली आहे. यात घारगाव पोलिसात 5 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्व आरोपी ताब्यात घेतले आहेत. प्रवाशांच्या सेवेसाठी यांच्या उलट प्रवाशांना सुविधांचा अभाव असलेले येथील बस स्थानक गैरसोयीचे आगार बनले आहे. तर इतर अडचणींबरोबर उन्हाळ्याच्या पिण्याच्या पाण्यासाठी प्रवाशांना जीव कासावीस होत आहे. खासगी विक्रेत्यांकडून लूट होताना दिसत आहे. ahmednagar जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघावर 1952 पासून 1996 पर्यंत काँग्रेसचे एक हाती वर्चस्व राहिले. आतापर्यंतच्या 34 खासदारांपैकी तब्बल 20 खासदार काँग्रेसचे राहिले. अलीकडील 25 वर्षात जिल्ह्यातील काँग्रेसचे नामहरण झाल्याने दिसते. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने आता वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. 18व्या लोकसभेसाठीही काँग्रेसला जिल्ह्यात म्हणावे तसे पोषक वातावरण दिसत नाही. दक्षिणेत तर काँग्रेसला खंबीर नेताच नाही. त्यामुळे सद्यस्थितीत जिल्ह्यातील काँग्रेसला झाले तरी काय असा प्रश्न उपस्थित होताना दिसत आहे. शेवगाव तालुक्यातील ढोरतळगाव परिसरातील गावामध्ये राजरोसपणे दिवसा ढवळ्या तसेच दररोज रात्री वाळू, मुरुम, माती, डबर सारख्या गौण खनिजाची डंपर ट्रॅक्टरद्वारे तस्करी वाढून वाहतूक सुरू आहे. ढोरतळगाव, आखतगवाडे, आपेगाव, मळेगाव, निंबे, नांदूर, वाघोली येथील ढोरा नदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळूचा उपसा होत आहे. मोठ्या प्रमाणावर झालेल्या वाळू उपशामुळे नदीपात्रात ओसाडण्याची भीती निर्माण झाली आहे. चालू वर्षी मुबलक प्रमाणात पाऊस न झाल्यामुळे भूजल स्तर खालावला असून मार्च महिन्यातच पाणी टंचाई जाणवू लागली आहे. 35 वर्षीय तरुणाचा मृतदेह रात्री पिंपरी अवघड येथे उड्डाणपुलाखाली छिन्न विचित्र अवस्थेत आढळल्याने खळबळ उडाली आहे. प्रकाश उर्फ मल्हारी छबू पवार असे मृत तरुणाचे नाव असून दरम्यान या प्रकरणी नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केल्याने पोलिसांपुढे आरोपी शोधण्याचे आव्हान उभे ठाकलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये ते समवेत मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.